आता सगळ्यांना माहीत आहे की लोकसभेचे वारे जोराने वाहू लागलेले आहेत, परंतु अजूनही bhandara gondiya loksabha क्षेत्रासाठी उमेदवारांची यादी मात्र जाहीर व्हायलाच आहे. महाविकास आघाडी असो किंवा महायुती असो, कोणीही आजपर्यंत आपला उमेदवार घोषित केला नाही. यावरूनच या लोकसभा क्षेत्रातील महत्त्व देशा देश पातळीवर किती मोठे आहे हे आपल्याला स्पष्ट जाणवत आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी sakoli येथे एक कार्यकर्त्यांची बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये त्यांनी सांगितले की मला आता मोकळे ठेवा, कारण की प्रदेशाध्यक्ष असल्यामुळे bhandara gondiya loksabha व्यतिरिक्त जवळचे चंद्रपूर, त्याचप्रमाणे गडचिरोली आणि वर्धा, त्याचप्रमाणे रामटेक या ठिकाणीसुद्धा काँग्रेसचे उमेदवार आहेत आणि यांनासुद्धा विजयी करणे हा त्यांचा कर्तव्य आहे. यासाठी त्यांना bhandara gondiya loksabha क्षेत्रातच त्यांना अडकून ठेवू नका अशी विनंती nana patole यांनी आपल्या कार्यकर्त्यांना केली. कार्यकर्ते मात्र आक्रमक झाले. आपल्याला हे बघायला मिळाले की त्यांचे कार्यकर्ते मोठे आक्रमक होते आणि नानांनीच ही निवडणूक लढवावी असा आग्रहच कार्यकर्त्यांनी घेतला. गोंदियामध्ये तर एका कार्यकर्त्यांनी सरळ राजीनामे देऊ असा पवित्रा घेतला. एकंदरीत bhandara gondiya loksabha जर आपण विचार केलं तर nana patole या ठिकाणी सक्षम उमेदवार होतील. खरं तर nana patole यांनी आज कार्यकर्त्यांना असा संदेश का दिलं हा मला चिंतनाचा विषय वाटतोय, कारण की केंद्रामध्ये कितीही म्हटलं तरी राहुल गांधी यांना नाना पटोलेंसारखा एक दमदार आणि आक्रमक चेहरा आवश्यक आहे. म्हणून माझ्या मते nana patole हे bhandara gondiya loksabha क्षेत्राचे एक दमदार उमेदवार होऊ शकतात. परंतु काँग्रेस पक्षामध्ये सध्या तरी असा कोणी दमदार नेता नाही जो महायुतीच्या उमेदवाराला टक्कर देईल. जर नाना या ठिकाणी लोकसभेची निवडणूक लढतील तरच कदाचित एक चांगली टक्कर होईल, चांगली फाईट होईल. भंडारा जिल्हा परिषदेवर आपण पाहतोय की काँग्रेसची सत्ता आहे. यामध्ये सेवक वाघाये असो किंवा त्यानंतर तुमचे चरण वाघमारे असो, यांचीसुद्धा साथ ऐन वेळेवर nana patole यांना मिळणार आहे. आणि nana patole यांची जी ताकद आहे ती गोंदियामध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. त्या ठिकाणी दिलीप बनसोड आहेत, त्याचप्रमाणे रविकांत बोपचे यांच्या रूपानं या ठिकाणी गोंदियामध्ये सुद्धा त्यांची ताकद मोठी आहे. त्यामुळे जर nana patole प्रत्यक्षात जर या ठिकाणी लोकसभेची निवडणूक जर लढवतील तर कदाचित त्यांच्यासाठी एक सकारात्मक चित्र असेल. परंतु त्यांच्या जागी एखादा जर कोणी नवखा चेहरा असेल तर मात्र ही निवडणूक काँग्रेससाठी मोठी जड जाणार आहे, हे आजवरच्या इतिहासावरून स्पष्ट होते. काँग्रेसच्या बाबतीत सांगायचं झाले तर अनेक दिग्गज नेते या ठिकाणी होऊन गेलेले आहेत. अलीकडेच दोन ते तीन दिवसापूर्वी माजी खासदार मधुकर कुकडे यांनी शरद पवार गट राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामुळे तेवढा नाही परंतु काहीसा मात्र इफेक्ट विशेषतः कुणबी समाज जो आहे तो एका बाजूने nana patole यांच्यासोबत राहील असे मात्र चित्र दिसत आहे. खरे तर महायुतीमध्ये अजूनही उमेदवाराचे चयन झाले नाही.
महायुतीत खासदार जे आहेत विद्यमान sunil mendhe हे आहेत आणि एकंदरीत भाजपच्याच लोकांनी sunil mendhe यांचा विरोध केला होता सुरुवातीला आणि parinay fuke यांचं नाव काही लोकांनी पुढे केला होता. खरे तर sunil mendhe यांचा जो ज जनसंपर्क होता किंवा त्यांचा जो ग्राउंड रिपोर्ट होता तो अतिशय कमकुवत होता आणि त्यानंतर parinay fuke हे यांनी मात्र दमदार एंट्री भंडारा गोंदिया जिल्ह्यामध्ये मारलेली होती. भाजपचे जे काही लोक होते त्यांना प्र parinay फुकेची एंट्री या ठिकाणी अजिबात आवडली नाही. त्यामुळे parinay fuke यांच्यासुद्धा नावाचा जो विचार होता तो आता मागे पडू लागलेला आहे. एकंदरीत उमेदवार कोण असेल या विषयावरची चर्चा तासा तासाला बदलत असते. या ठिकाणी bhandara gondiya loksabha क्षेत्रामध्ये महायुतीचा जर उमेदवार असेल तो sunil mendhe किंवा parinay fuke यांच्या व्यतिरिक्त तिसराच कोणतरी उमेदवार राहील अशीही चर्चा आता रंगू लागलेली आहे. आता तिसरा उमेदवार हा पी सिरीज म्हणजेच पवार समाजातून राहील अशी एक चर्चा वर्तवण्यात येत आहे आणि काहींच्या मते विजय vijay shivnkar हे सुद्धा उमेदवार तगडे उमेदवार राहतील अशी पण चर्चा रंगू लागलेली आहे. आणि पवार समाजाचा नेता म्हटल्यावर त्यामध्ये सर्वात प्रथम राजेंद्र पटले यांचे नाव आहे, त्यानंतर डॉक्टर कटरे आणि त्याच्यानंतर vijay rahangdale, त्याच्यानंतर हेमंत पटले ही काही पवार समाजाची नावे आहेत ती जी काही आघाडीवर आहेत. खरे तर भाजपची जी पदाधिकारी आहे किंवा वरची जी लॉबिंग आहे ती parinay fuke यांनाच ही उमेदवारी मिळावी या बाजूनं सगळी आहेत. आता या बाजूनं कोण असतील ते आपण समजू शकता, कारण की parinay fuke जे आहे ते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे राईट हँड मानले जात असतात आणि ते एक दमदार नेते आहेत. त्यामुळे bhandara gondiya loksabha क्षेत्रामध्ये एक चांगला उमेदवार, लोकसभेचा एक उमेदवार भाजपचा parinay fuke हे राहतील असे सगळ्यांनाच किंवा वरिष्ठ पदाधिकाऱ्यांना वाटते, परंतु ग्राउंड परिस्थिती मात्र तशी नाही. त्यामुळे महायुतीचा उमेदवार ठरवण्यात भाजप पक्षाला एक मोठी कसरत इथं करावी लागत आहे. आणि आपल्याला हेही विसरून चालणार नाही की भाजपचा जो कोणी उमेदवार राहील त्या योग्य उमेदवाराची जर निवड केली नाही तर त्या ठिकाणी nana patole यांचा मात्र विजय निश्चित होईल. नाना पटोलेंनी आज जरी स्पष्ट केले असेल की त्यांना पक्ष संघटन किंवा पक्ष नेतृत्व जे काही सांगेल त्याच्यानंतरच ते निर्णय घेतील असे त्यांनी आज आपल्या सभेत सांगितलं. खरं तर माझे जे वैयक्तिक मत आहे, माझं असं वैयक्तिक मत आहे की nana patole या ठिकाणी लोकसभेची निवडणूक नक्कीच लढतील, कारण की केंद्रामध्ये राहुल गांधी यांना आक्रमक नेत्याची गरज आहे आणि nana patole हे जे आहेत आधीच खासदार राहिलेले माणसं आहेत आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नजरेत नजर घालून त्यांना विरोध करण्याची ताकद nana patole यांच्यामध्ये आहे. त्यामुळे जवळपास नव्याण्णव टक्के nana patole भंडारा गोंदिया लोकसभेची निवडणूक लढतील असे माझे मत आहे, माझे वैयक्तिक मत आहे. आणि जर नाना पटोलेला जर टक्कर द्यायची असेल किंवा त्यांच्या एखाद्या उमेदवाराला जर टक्कर द्यायची असेल तर त्या ठिकाणी महायुतीला एक दमदार नेता जो सगळ्यांना चालेल असा नेता देणे महत्त्वाचे आहे. या ठिकाणी जर भाजपने sunil mendhe यांना जर तिकीट दिली तर parinay fuke यांचे कार्यकर्ते किंवा त्यांच्यावर नाराज असलेली मंडळी काम करतील का, किंवा राष्ट्रवादीचे जे काही नेते आहेत किंवा जे ग्राउंड लेवलची जी परिस्थिती आहे ती sunil mendhe यांच्या बाजूला राहील का, असा एक मोठा प्रश्न आहे. आणि जर त्या ठिकाणी parinay फुकेला जर तिकीट मिळाली तर sunil mendhe यांचे कार्यकर्ते कामाला लागतील का, हाही एक मोठा प्रश्न आहे. वरच्या लेवलला कितीही जरी यांची मैत्री असली तर तरी मात्र ग्राउंड लेवलला मात्र परिस्थिती वेगळी आहे, हे आपण इथं अधोरेखित केले पाहिजे. खरं तर bhandara gondiya loksabha क्षेत्राच्या बाबतीत सांगायचं झालं तर आधी आपण सांगितलं आहे की या क्षेत्रामध्ये हवा वगैरे हा काही प्रकार चालत नाही. या ठिकाणी जवळपास सगळी जातीचे राजकारण चालतात. आपण बघतो की दररोज एक नवीन नवीन नावांची चर्चा होत असते. त्यामुळे हे जे भाजप असो किंवा काँग्रेस असो यामध्ये जे भिजत गोंगडे आहे हे केव्हा मात्र क्लिअर होणार हे मात्र अजूनही कार्यकर्त्यांना समजले नाही आहे. दररोज एका नव्या नावाची चर्चा होत असते आणि त्यांचे जे समर्थक आहेत भाऊ आपलाच खासदार याप्रमाणे पोस्ट मिळवत आहेत. परंतु यावेळेस महायुती असो किंवा महाविकास आघाडी असो या सगळ्यांची नजर bhandara gondiya loksabha क्षेत्रावर आहे. कारण की या ठिकाणी राज्य पातळीवरचे नव्हे तर देश पातळीवर नेतृत्व करणाऱ्या नेत्यांची या ठिकाणी फळी आहे. त्यामुळे भंडारा गोंदिया लोकसभेचा जो कोणी खासदार राहणार आहे किंवा या ठिकाणी जे काही विजयाचे गणित राहणार आहे यावर संपूर्ण देशाची नजर राहणार आहे. त्यामुळेच की काय या ठिकाणी जो उमेदवार निवडीचा जो तिढा आहे अजूनही सुटलेला नाही. जरी कार्यकर्त्यांमध्ये nana patole यांनी सांगितले की मी जी लोकसभा आहे ते लढवण्याच्या मानसिकतेत नाही किंवा पक्षश्रेष्ठी जे काही निर्णय घेतील तो अंतिम निर्णय राहील असा जरी त्यांनी स्पष्ट केलं असेल तरी पण पक्षश्रेष्ठी जे आहे ते nana patole यांना bhandara gondiya loksabha क्षेत्रामध्येच उमेदवारी देतील असे माझे ठाम मत आहे. एकंदरीत bhandara gondiya loksabha असो किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भाजपला आणि काँग्रेसला आपले जास्तीत जास्त उमेदवार या ठिकाणी निवडून आणायचे आहेत. त्यामुळे येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये जो उमेदवाराचा उमेदवारांचा जो तिढा आहे तो लवकरात लवकर सुटेल आणि आपल्याला या ठिकाणी नक्कीच एक चांगली लढत आपल्याला पाहायला मिळेल असं आपल्याला चित्र दिसून येत आहे. खरी तर या ठिकाणी काँग्रेस आणि भाजप अशीच एक थेट लढत आपल्याला पाहायला मिळेल. येणाऱ्या काळात भंडारा गोंदिया लोकसभेवर संपूर्ण देशाची नजर आहे आणि लगेच हे दोन ते तीन दिवसामध्ये आपल्याला या ठिकाणी ही खरी लढत कोणामध्ये आहे हे मात्र आता स्पष्ट होणार आहे. तर आपल्या संपूर्ण टीमची या भंडारा गोंदिया लोकसभा असो किंवा महाराष्ट्राच्या प्रत्येक लोकसभा क्षेत्रावर आपली नजर आहे. नवनवीन अपडेटसाठी आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.